हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आज आहे एकतीस डिसेंबर. आज काय आमचं नॉर्मल डे, आम्ही काही बाहेर जाणार नाही कुठे, कारण की बाहेर खूप गर्दी असेल त्यामुळे. तसं पण मला थोडंसं बरं नाही, त्याच्यामुळे नाही जाणार आम्ही बाहेर. आणि आता मी मिस्टरांसाठी ज्यूस बनवणार आहे फ्रूट्सचा. बनवते तो खूप हेल्दी ज्यूस आहे आणि ज्यांना बी पीचा त्रास वगैरे असेल किंवा बरेचसे हेल्थ प्रॉब्लेम असतात, जसं रक्त कमी असतं, असे हेल्थ इश्यू ज्यांना असेल तर त्यांच्यासाठी हा ज्यूस खूप बेनिफिट आहे. तर मी इथे एक ग्रीन ॲपल घेतलं आहे आणि एक बीट घेतला आहे. तर हा ज्यूस मी मिस्टरांसाठी खास बनवते, कारण की त्यांना बी पीचा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे बी पी वाढला होता, त्यामुळे मग ते आता म्हणजे थोडे त्यांचे हेल्थची केअर करताय, म्हणजे जास्त तेलकट ऑइल वगैरे नाही खात, असंच म्हणजे साधं सिंपल आणि डाएट वगैरे फॉलो करतात. तर इथे मी आता ग्रीन ॲपल आणि बीटरूट घेतला आहे कट करून, आणि एक गाजर पण पाहिजे होतं पण गाजर नव्हतं. तर हे मी सगळं पाणी टाकून बारीक म्हणजे ज्यूस बनवून घेणार आहे त्याचा. तर इथे शिवना मिक्सरचा आवाज चालू झाला की डान्स करायला लागायचा आणि मिक्सरचा आवाज बंद झाला की स्टॉप व्हायचा. तेव्हा मिस्टरांनी ते छोटीशी क्लिप काढून घेतली आणि तो बघतोय पप्पा व्हिडिओ काढताय का. थांबा, तुला ज्यूस प्यायचा? देऊ तुला प्यायला? चल. मम्माने किती छान ज्यूस बनवलाय ना, तर शिवला पण आवडतो प्यायला. आधी शिवला बरं का, शिवला आधी देऊन बघते कसा लागतो. शिव पिऊन सांग कसा लागतो. हा मला सांग कसा लागतो पिऊन. छान आहे. कसं आंबट आहे? पे ना, छान आहे. थंड का मस्त. अरे डाळिंबचा ज्यूस देऊ का मग बनवून? डाळिंबचा आवडतो ना तुला? ये ना बीटचा ज्यूस होता, बीट bit हा बीट छान लागतं अरे खायला.
This it
ये अजून थोडं पिऊन पाय बरं.
nine
साखर बरं, डाळिंबचा ज्यूस बनवते शिव. डाळिंबचं बनव. शिवला डाळिंबचा ज्यूस आवडतो. हे नाही आवडला? ॲपल ज्यूस नाही आवडला? ग्रीन ॲपलचा ज्यूस आहे.
तर इथे मिस्टरांसाठी ज्यूस रेडी झालं आहे आणि हे थोडंसं जे आहे ना त्यात मी पराठा बनवून बघणार आहे. तर
काय रक्त
कसला
कसं तरी
हा कस तरी आंबट लागतं फक्त,
आंबट लागतंय,
आंबट लागतं ना खाणे.
पडलं का
हो नो.
खाली गार लागतंय.
तर ज्यूस मी गाळून घेतल्याच्यानंतर जी पेस्ट उरलेली होती ती आणि थोडासा ज्यूस पण उरलेला होता, तर मी ठरवलं त्याचा आपण मस्त पराठा बनवूया, ट्राय करून बघू चांगला लागतो का. तसं बिटाचा पराठा छानच लागतो, पण त्यात ग्रीन ॲपल पण होतं ना, म्हणलं ट्राय करून बघू. तर याच्यामध्ये मी हिरवी मिरची लसूणची पेस्ट टाकली आहे आणि आता ही जी बीट आणि ग्रीन ॲपलची पेस्ट आहे ती टाकली आहे. थोडासा ओवा आणि जिरं पण टाकलं होतं, मीठ हळद वगैरे टाकून, आणि जे आपण चपातीचं पीठ मळतो सेम तसेच थिकनेसचं पीठ मळलं होतं. जास्त काहीच वेगळं केलं नव्हतं, जसे आपण चपाती बनवायला पीठ मळतो सेम तसंच केलं होतं. आणि जे पीठ आपण मळतो त्याचे लगेच पराठे बनवायला पाहिजे असं मला वाटतं, कारण की नंतर ते थोडे ना जे आपण पीठ घट्ट जर मळेल असलं तर ते हळूहळू थोडंसं ढिल्लं होत चालतं. त्यामुळे मला असं वाटतं की मळून झालं झालं लगेच पराठा बनवून घ्यायला पाहिजे. तर इकडे मी तूप लावणार आहे पराठाला, कारण मिस्टरांना आवडतं. तर आता मी एक छोटासा गोळा घेतला आहे आणि सेम चपातीसारखाच लाटणार आहे, वेगळं काहीच नाही करणार. आणि हा पराठा बनवणं पण खूप सोपं आहे. आणि जर आपले मुलं बीट वगैरे खात नसेल तसे तर आपण असं पराठ्यामध्ये देऊ शकतो आणि हे हेल्थसाठी पण चांगलं आहे. आणि लहान मुलांचं रक्त वगैरे वाढवायचं असेल तर असं पराठा वगैरे बनवून देऊ शकतो आपण. लहानांनाच काय तर मोठ्यांनासुद्धा चालेल आणि खूप टेस्टी पण लागतो. तर इथे मी दोन्ही बाजूने चांगलं भाजून घेते बीटाची चपाती म्हणा पराठा म्हणा. तर इथे झाले आहे माझे बीटाचा पराठा मस्तपैकी. तर मग
लाल लाल पराठा
खाऊन पान कसा झाला सांग. हे खाऊ ना, त्याला खायचं ये.
हा तुला खायचंय?
शिवचा असा आहे, सगळे पदार्थ टेस्ट करून बघतो आणि आवडले तर खातो डबल डबल मागून. शिव सांगा कसं लागला, कसे छान आहे का?
खाते छान. हा.
कस झाले हो?
चांगलं झालं. कशाचे?
आज नाव नाही ठेवलं
बीटचे
बीट आणि ग्रीन ॲपलचे.
एवढे
हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे एकतीस डिसेंबर. आज सगळ्यांच्या घरी पार्टी असेल, तर शेवटचा दिवस आहे वर्षाचा, त्याच्यामुळे सगळ्यांच्या घरी काही ना काही असेल पार्टी वगैरे किंवा सेलिब्रेशन छोटं मोठं. तर आम्ही छोटंसं सेलिब्रेशन म्हणजे सेलिब्रेशन वगैरे काही नाही, पण आता एकतीस डिसेंबर आहे म्हणून मग चिकन बनवते, चिकनची भाजी बनवते आणि बिर्याणी बनवायची आहे. आणि इकडं माझी तयारी चालू आहे. तर चिकनची भाजी बनवण्यासाठी तर मी ना हळद मिठातलं जास्त ना धना पावडर टाकून मीठ हळद टाकून हे उकडून घेणार आहे. आणि बाकीचं बिर्याणीसाठी ठेवलं आहे आणि सुक्कं बनवायचं आहे. तर इथे कांदा भाजून ठेवला आहे, लसूण काढून ठेवला आहे, चालली तयारी हळद. तर इकडं भाजी झाली आहे आणि इकडं सुक्कं बनवून ठेवलं आहे. आणि इथं बिर्याणीसाठी ना कांदा परतवून घेते मी. आणि ही भाजी मी मावून त्यांना देऊन येते आता. तर इकडं माझा आता स्वयंपाक झाला आहे, फक्त बिर्याणी शिजायची बाकी आहे. तर त्याला कुकरचं झाकण नाही लावलं, कारण की ना कुकर बिघडलेला आहे आणि इतक्यात म्हणजे ती खरा हे होऊन जाते, जळून जाते आणि वरती जो भात असतो तो कच्चाच राहतो आणि खालून जळून जाते. असा प्रॉब्लेम झालाय, असा प्रॉब्लेम झालाय कुकरचा. तर इथे आता बिर्याणी शिजते, अरे अरे इथे शिजते मस्त. आणि इथे भाकरी बनवून घेते मी. तर आता बिर्याणी ही शिजायला भरपूर टाईम लागेल. आणि इकडं शिवून शिवचे पप्पा मस्त आराम करते.
हा, आराम करतोय.
काय बोलताय, काय करते मग? इकडं इकडं शिवून शिवचे पप्पा मस्त आराम करते आणि मी एकटीने स्वयंपाक केला.
व्हिडिओ बनवतोय.
मी लई थकले आता. शिवच्या पप्पांचं एक चॅनल आहे, चॅनलचं काय नाव आहे
स्टोरीच. <laughs> नाही सांगणार.
सांगा ना. तर शिवच्या पप्पांचं एक चॅनल स्टोरीचं आणि त्याच्यावरती दोन के सबस्क्रायबर झालेले आत्तापर्यंत. आणि ते त्यांच्या चॅनलवर आता काम करणे, पण ते म्हणते माझ्या चॅनलचं प्रमोशन नाही करायचं, त्याच्यामुळे मी कोणाला सांगितलं नाही. तर इकडे आता वाढून घेतलं आहे जेवणासाठी. इथं भाजी, भात, भात म्हणजे बिर्याणी, सुकं, कांदा, भाकरी. आणि साहेब इथं बसले जेवायला. तुम्ही काय खाणार? तोंडाने सांगा.
ये ये ये
ये ये ये
हे खाणार आहे.
इकाऊ
ते खाऊ.
हे खाऊ.
बरं खाऊ खाऊ. तर टेस्ट करून सांगा आणि खरं खरं सांगा.
वाव, काय भाजी आहे.
बाजी.
<laughs> पप्पा खाण्याच्या आधीच सांगते आहे ना सर, आणि कधी कधी खाऊन पण सांगते मी. तर चला, शिव दादाला पण भूक लागली आता आम्ही घेतो जेवायला.
असं.
हम्म.
पडतंय का? हम्म.
नैवेद्य दाखवायला.
आई.
झोप आली का? जेवण करून घे ना.
कसं लागतंय?
मस्त.
आज खरा रिव्ह्यू दिला मिस्टरांनी. मिस्टरांना म्हटलं कॅमेऱ्याच्या मागं भांडण करते.
तसं नाही,
मग
परत महिनाभर भेटत नाही.
काय काय बोलत्या?
मग त्याच्यापेक्षा
असं कधी केलं का मी? काही सांगते यार, काही असं कधीच होत नाही. मनाची मालकीण नाही मी घरात.
हम्म, हम्म, हम्म.
चला जेवण करतो. मी पण माझ्यासाठी घेतलंय वाढून, शिव पण खातोय.